आणि हा जो धुना बघतोय आपण, इथे शंभूंची मूर्ती आहे, इथे गुरु गोरक्ष गुरु गोरक्षनाथांची आहे. आणि हा जो धुना बघतोय, आजही त्या धुण्याला आपण असा वरती हात लावला ना तर त्यातून ऊर्जा निघते, जाणवते आपल्याला ती गोष्ट प्रामुख्याने. तर आता आपण स्टेशन ठाकूरवाडीवरून चोचेच्या वाडीच्या मठामध्ये आलेलो आहोत. तर जर का तुम्हाला चोचेच्या वाडीला यायचं असेल तर तुम्ही कर्जतवरून कर्जतवरून येऊ शकता. तरच तर स्टेशन ठाकूरवाडी, आता हा जो डोंगर दिसतोय तो स्टेशन ठाकूरवाडीचा डोंगर आहे आणि बाबांची गाडी आहे आणि त्याच्या पाठीमागे आपली लालपरी आहे. तर आपण या मठामध्ये जर का तुम्हाला दर्शनासाठी यायचं असेल तर तुम्ही कर्जतवरून टमटम पकडून येऊ शकता किंवा तुम्ही या रेल्वेने कर्जतपर्यंत आल्यानंतर तुम्हाला तोच मार्ग आहे किंवा स्वतःची बाईक घेऊन येऊ शकता. जर का तुम्हाला डिटेलमध्ये माहिती हवी असेल तर मला पर्सनलला इन्स्टाला मेसेज करा, मी तुम्हाला संपूर्ण माहिती देईल त्याची. आता हा जो मठ आहे हा जो मठ आहे तो बाबांनी सांगितल्याप्रमाणे ह्या मठाची स्थापना आठशे आठशे चौसष्ट मध्ये, आठशे म्हणजे आता दोन हजार चालू आहे आणि आठशे कुठं आणि दोन हजार कुठे, तर कमीत कमी बाराशे वर्षाचा कालावधी याच्यामध्ये गेलेला आहे.
आठशे
आणि आपण बाराशे पेक्षा जास्ती. आणि इथेशी आता आपण सर्व बघू शकतो, हे बाबांचा मठ आहे इथे. आणि इथे बाबा बाबांचं इथेशी आसन असतं.
मस्त.
आपण बघूया इथे आतमध्ये. इथे बाबा स्वतः इथे ध्यानस्थ असतात. संपूर्ण मठाचा कारभार इथे बाबा बारा वर्षे झाली बघत आहेत. आणि संपूर्ण बारा वर्षानंतर जो कुंभमेळा येतो त्या कुंभमेळ्यानंतर प्रत्येक वेळेला बारा वर्षानंतर इथे एका महंतांची नेमणूक होत असते. आणि आता इथे बाबांची नेमणूक झालेली आहे. तर बाबांनी आम्हाला मगाशी सांगितलं की हा मठ आठशे चौसष्ट वर्षापूर्वीचा आहे. बाबा आठशे अडुसष्ट, सॉरी आमच्याकडनं गलत झाली होती.
आठशे अडुसष्ट.
तर बाबा काय सांगू शकता आम्हाला तुम्ही मठासंदर्भात, काय काय इतिहास आहे आपल्या मठाचा, थोडाफार म्हणजे एक दोन वाक्यामध्ये सांगा.
बस, मठाचा इतिहास काय, हे तपोभूमी आहे. बाराशे वर्षाची खाली तपोभूमी आहे. गंभीरनाथ बाबांनी इथे तप केला आहे. इथेही तप केला आहे गंभीरनाथ बाबांनी, वरती गुफेवर पण तप केला आहे, नाथ बाबांच्या गुफेवर.
नाथ बाबांनी.
पुरातन जागा आहे.
आणि या वास्तूला आता म्हणजे किती वर्ष झाली असतील बांधून वगैरे काय या आपल्या वास्तूला
कोणत्या या वास्तूला तर त्यावेळच्याच आहेत त्या.
त्यावेळेस?
हां,
तर बाबांनी सांगितलं हे आठशे चौसष्ट आठशे
चौ अडुसष्ट.
आठशे आठ.
आठशे अडुसष्ट मधला हा जो मठ आहे. आणि इथे गंभीरनाथ गंभीरनाथ बाबाच ना, गंभीरनाथ बाबांच्या जिवंत समाधी आहे तिथे.
हां,
तर आपण त्या सुद्धा बघूयात, कारण आपल्याला आपली संस्कृती माहिती झाली पाहिजे का आपला जो इतिहास आहे हजार पंधराशे वर्षापूर्वीचा तो कशा प्रकारे कशा म्हणजे स्टेप बाय स्टेप कसा पुढे आलेला आहे तो आपल्याला समजला पाहिजे. आज जर का आपण ह्या मठामध्ये जर का बघितलं तरी पण असं वाटतं की आपण एकदम पुरातन काळामध्ये इथे आलेलो आहोत. तर आपण इथे सहजीवन धुना आहे तिथे, तो धुना सुद्धा आपण बघतोय, बघूया.
अखंड अखंड धुणं
अखंड धुना म्हणजे जो आठशे चौसष्ट पासून जो धुना चालू आहे तो अद्याप चालू आहे.
पेटलेला आहे तो अद्याप.
एकही वर्ष असा गेला नाही का तो धुना बंद झालेला आहे. तर आपण तो धुना बघूया. बाबा आम्ही बघून येतो तो. आता आपण इथे आतमध्ये आलेलो आणि हा जो धुना बघतोय आपण, इथे शंभूंची मूर्ती आहे, इथे गुरु गोरक्ष गुरु गोरक्षनाथांची आहे. आणि हा जो धुना बघतोय, आजही त्या धुण्याला आपण असा वरती हात लावला ना तर त्यातून ऊर्जा निघते, जाणवते आपल्याला ती गोष्ट. प्रामुख्याने तुम्ही जर का असा कधी आलात ना मठामध्ये, त्या धुण्याला फक्त असा वरती हात लावायचा. आठशे चौसष्ट पासून हा धुना जो चालू आहे तो अखंडित आहे. ही ईश्वराची कृपा आहे. आणि आपण आता पुढे जाऊया. तर आता आपण मठामध्ये आतमध्ये आल्यानंतर ती बाबांची जी आसनाची जागा आहे तिथून पुढे राईटला यायचं. राईटला आल्यानंतर आपण बघू शकतो इथे असंच करावं लागणार. इथे सर्व सहजीवन समाधी आहे. मगाशी आम्ही इथनं दर्शन घेऊन गेलो, पण बाबांची परमिशन घेतली आणि मग आम्ही इथे आलेलो आहोत की व्हिडिओ केली तर चालेल का. आता इथे संपूर्ण ह्या चव्वेचाळीस किती एकशे चव्वेचाळीस ना किती चव्वेचाळीस समाधी आहे.
चव्वेचाळीस.
आणि इथे ये ना आतमध्ये दोन मिनिटं, इथे सिद्धयोगी गंभीरनाथ महाराजांची सहजीवन समाधी आपल्याला पाहायला मिळते. आणि इथे एका आपण आल्यानंतर इथे एका ऊर्जेचा आपल्याला ऊर्जा इथे आहे हे जाणवते आपल्याला. आणि त्या ऊर्जेचा जर का तुम्हाला अनुभव घ्यायचा असेल तर तुम्हाला या मठामध्ये येणं खूप गरजेचं आहे. माणसाचं जीवन काय आहे ना ते तुम्हाला अध्यात्माकडे आल्याशिवाय समजणार नाहीये. मग तुम्ही अध्यात्माकडे आल्याशिवाय मोक्ष सुद्धा नाहीये, मुक्ती सुद्धा नाहीये. तर आपण आता पुढे जाऊया, तिथे शंभूची मूर्ती आहे ती एक पाहूया. तर आपण बघू शकतोय का इथे ही संपूर्ण जुनी वास्तू आहे. आता आतमध्ये हे बघ, आता दगडांवरती लिहिलेलं आहे एकोणीसशे एकोणीसशे तीन सालचं बांधकाम आहे. सकत संपूर्ण दगडांवरती बांधकाम, काय जबरदस्त बांधकाम केलं बघा. एकोणीसशे तीन सालचं बांधकाम आहे. आता शंभर वर्ष होऊन गेलेले आहेत त्या गोष्टीला आपण बघतोय असं. पण या वास्तूंकडे, या आपल्या धर्माकडे, आपल्या धर्माकडे दुर्लक्ष झालं असं वाटतं या देशामध्ये आपल्या तरी. कारण आपल्या धर्माच्या वास्तूत जर का अशा मोडकळीस पडायला लागल्या तर आपण काय धर्म जपतोय? आपण फक्त तोंडानेच फक्त आपण बोलत असतो कुठलीही गोष्ट, पण आपल्या ह्या जुन्या वास्तू जर का राहिल्या तर आपला धर्म टिकणार आहे असं मला तरी वाटतं. कारण धर्म टिकला तर आपली जात टिकणार आहे, जात टिकली तर आपली संस्कृती टिकणार आहे. म्हणून धर्म खूप इम्पॉर्टंट आहे. चला तर आपण निघूयात आता इथून. संपूर्ण मठाची माहिती घेतली. जर का तुम्हाला अजून मठाची माहिती हवी असेल तर माझ्या इन्स्टा I डीला तुम्ही <clears throat> message करा, मी तुम्हाला पर्सनली माहिती देईल. तर चला मित्रांनो, येऊ. जय जिजाऊ, जय शिवराय, ओम स्वामी राम.